नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे 18 जुलै 2025. आज आपण आपल्या या ट्रायल प्लॉटमधल्या कापसाच्या झाडाच्या गळफांद्या काढायला सुरुवात केलेली आहे. कारण आपण जी कपाशी लागवड केलेली आहे ही अतिघन लागवड किंवा दादालाड तंत्रज्ञान यानुसार केलेली आहे. आदरणीय बळसावळे दादा, आदरणीय चिपळूणकर काका, विठ्ठल वैद्य भाऊ, मोरे भाऊ यांच्या SRT तंत्रासोबत दादालाड तंत्रज्ञान म्हणजे जणू सोने पे सुहागा. आणि या पद्धतीनं जर आपण लागवड केली, कपासाची लागवड केली तर आपल्याला निश्चितच उत्पन्न हे आपल्या रेग्युलर पद्धतीपेक्षा जास्त मिळते आणि आपले शेतही लवकर खाली होते. आपण लगेच रब्बीचे पीकही घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला दादांनी काकांनी दिलेल्या या SRT तंत्राबरोबर पीक व्यवस्थापनामध्ये पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीटक नियंत्रण, कीड नियंत्रण या सर्व गोष्टींचासुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. आणि SRTला या सर्व गोष्टींची जोड देऊन आपली ही शेती जास्तीत जास्त फायद्याची करावी लागणार आहे. गळफांदी काढणे आपण थोडं लवकर चालू केलेलं आहे, कारण आपला मागील वर्षीचा अनुभव असल्यामुळे आपल्याला गळफांदी लगेच कळते आणि आपण गळफांदी काढून टाकतो. परंतु जे नवीन असतील, ज्यांना गळफांदी कशी ओळखावी माहीत नसेल, त्यांनी थोडं लेट जरी गळफांदी काढायला सुरुवात केली तरी चालेल. परंतु अशा वेगवेगळ्या तंत्रांचा वापर करून आपण आपली SRT शेती अधिक समृद्ध बनवू शकतो आणि चांगले उत्पादन घेऊन आपणही समृद्ध होऊ शकतो. आता ही नेमकी सुरुवात आहे मित्रांनो. आता काही दिवसामध्ये आपला हा पूर्ण प्लॉट आपण गळफांदी काढणार आहोत. धन्यवाद.